खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. काय माहिती आहे समोर आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच या 8 दिवसात तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला एका विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. पण अजूनपर्यंत या संदर्भात कुठल्याही नेत्याने किंवा राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी अधिकृतपणे भाष्य केलेलं नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, या 8 दिवसात जरी तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही, तर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर हे पैसे 100% जमा होणार. त्यानंतर लाडक्या ताईंनो, यासाठी कोण महिला पात्र असणार, तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.